नमस्कार, एस न्यूजच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यातील विविध सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवरांसह विविध समाज घटकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आमदार सतेज पाटील यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा वहीरूपी शुभेच्छा स्वीकारल्या.
आमदार सतेज पाटील यांनी वाढदिवस साजरा करण्याला विधायक स्वरूप देत राजकारणासह सर्वच क्षेत्रासाठी आदर्श घालून दिलाय. आज सकाळी 8 वाजल्यापासून आमदार सतेज पाटील यांच्या कसबा बावड्यातील निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. DY Patil शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, विश्वस्त वैजयंती संजय पाटील, सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील, DY Patil शिक्षण संस्थेचे विश्वस्त ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आमदार सतेज पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्रीराम सेवा संस्था, कोल्हापूर महानगरपालिकेचे नगरसेवक यांनी आमदार सतेज पाटील यांना एकत्रितरित्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष PN Patil, जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील, महापौर सरिता मोरे, उपमहापौर भूपाल शेटे, स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, शिवसेनेचे संग्रामसिंह कुपेकर, दुर्गेश लिंगरस, शिक्षक नेते भरत रसाळे यांच्यासह मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आणि कोल्हापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक हे शुभेच्छा देण्यासाठी येताच लोकांनी त्यांच्याभोवती मोठी गर्दी केली. त्यांनी आमदार सतेज पाटील यांना शुभेच्छा दिल्यानंतर लोकांनी दोघांनाही खांद्यावर उचलून घेत जल्लोष केला. यासह विविध सहकारी संस्था, विविध संघटना यांचे पदाधिकारी, सदस्य, राजकारण, समाजकारण, सहकार, व्यापार, उद्योग, कला, क्रीडा, शिक्षण अशा विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती तसंच संस्थांच्या प्रतिनिधींनी आमदार सतेज पाटील यांचं अभिष्टचिंतन केलं. माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर DY Patil, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार संभाजीराजे छत्रपती, उद्योगमंत्री सुभाष देसाई, आमदार बाळासाहेब थोरात, हर्षवर्धन पाटील, कृषी राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवाडकर, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी आमदार संपतबापू पाटील, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील यांच्यासह मान्यवरांनी आमदार सतेज पाटील यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या.